एकतर प्रशांत दामले फॅन फाउंडेशनचं प्रोडक्शन ही एक मोठी आल्हाददायक आणि आरामदायक अशी <laughs> सुरुवात आहे. त्याच्यानंतर संकर्षणनी संकर्षण कऱ्हाडेंनी लिहिलेलं नाटक आहे, त्यामुळे उत्तम आहे. संवाद उत्तम आहेत, त्याची बैठक छान आहे, नाटकाचं बॅकड्रॉ बॅकड्रॉप छान आहे, कथा आहे आणि गोड कल्पना आहे, असं सगळं मिश्रण आहे या नाटकात. आणि संवाद अतिशय उत्तम लिहिले आहेत संकर्षणनी. एक कॉमेडी कॉमेडी म्हणून लिहिलेले आणि सरळ प्रवाही संवाद असलेले असे फार कमी नाटकं येतात, त्यामुळे ह्याच्यात मला ती सहजता संवादातली खूप आवडली, त्यामुळे मी हे नाटक स्वीकारलं. आणि चांगल्या लोकांबरोबर काम करायला, नवीन जनरेशनबरोबर काम करायला मला एक वेगळी ऊर्जा मिळते. ती ऊर्जा ह्या नाटकातनं बाकीच्याही कलाकारांबरोबर याच्याबरोबर पण काम करताना मला मिळाली, मला खूप आनंद आला आहे.
येस, कुटुंब किर्रतन हे नाटक वंदनाताई म्हणाल्या तसं प्रशांत दामले फॅन फाउंडेशनची निर्मिती आहे. हा खरंच एक आल्हाददायक योग असतो, कारण प्रशांत दामले म्हणल्यानंतर प्रयोग छान होणार, प्रयोग खूप होणार आणि निर्मिती मूल्य जे आहे ते नाटकाचं छान असणार, याची आम्हाला कलाकारांना आणि प्रेक्षकांना खात्री असते. आमचे दिग्दर्शक अमेय दक्षिणदास आहेत, तेही फार उत्तम आहेत आणि आम्हाला तीनही वयाने अनुभवाने लहान असलेल्या कलाकारांना वंदनाताईंबरोबर रंगमंचावरती उभं राहता येणं ही आमच्यासाठी फार मोठी पर्वणी आहे. वाक्य कसं उच्चारायचं, वाक्य नसताना फक्त स्वरांनी सुद्धा त्या सीनमध्ये किती इन्व्हॉल्व्ह राहायचं, कुठल्या शब्दांचा वापर किती, कुठे आघात, प्रसंगानुरूप देहबोली कशी बदलायची, विनोद <laughs> म्हणजे आम्ही खूप वेळेला आता एवढ्या तालमी होत आल्या, तीन दिवसावरती शुभारंभ आला तरी त्यांच्यात त्या तेच वाक्य रोज बोलतात, पण आम्हाला रोज तितकंच हसायला येतं. त्याचं कारण असं आहे की ते शंभर टक्के त्या व्यक्तिरेखेमध्ये असणं, त्या गोष्टीशी प्रामाणिक असणं आणि नाटक म्हणजे फक्त आपल्याला वाक्य जी आहेत त्यांचा विचार न करता नाटक कुठे घडतं, कुणात घडतं, कसं घडतं, ते शहर काय, ते गाव काय, ते ठिकाण काय, याचा तर्कसंगत विचार करून आपलं काम करणं हे वंदनाताईंकडून आम्ही गेले काही महिने पाहतोय आणि ते फार कमालीचं आहे. हा झाला आमच्या कलाकारांविषयीचा मुद्दा. आता प्रेक्षकांची आम्ही प्रतीक्षा करतोय, वाट पाहतोय त्यांनी हे नाटक उचलून धरावं, त्यांना आवडावं. आणि प्रत्येक नात्यामध्ये कीर्तन हे होतच असतंच, कारण नातं कुठलंच सतत स्मूथ चालत नाही. ते म्हणतात ना की दोन माणसं चालूही नाही.
आणि चालूही नाही, गंमत नाही.
ते म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीवर सहमत असलेल्या माणसाबरोबरही तुमचं टिकत नाही आणि प्रत्येक गोष्टीवर असहमत असलेल्या माणसाशी टिकत नाही. कुठेतरी उन्नीस बीस पाहिजे. आणि ह्या नाटकामध्ये ना सगळी नाती आहेत, नवरा बायको, आई मुलगा, मुलगी बाप, व्याही विहीण, सासू सून, असं सगळ्या नात्यांवरती प्रकाश टाकत भाष्य करत काहीतरी देऊन हसवणारं नाटक आहे.
नाटकामध्ये सुंदर गावरान भाषा आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
त्या भाषेत हा वाढला, ज्या ज्या सराउंडिंगमध्ये हा वाढला आहे त्यामुळे त्याला ते खूप सोपं गेलं आहे.
हो, ही खरं तर हो
आम्हाला थोडं जरा शिकायला लागला तो लहजा थोडा, पण तो थोडाच आहे, म्हणजे त्याचा वापर अतिरेक नाही केला की बाबा.
हो हो ठाशीव गावरान नाहीये, म्हणजे काय चाललंय वगैरे असलं नाहीये, पण त्याला एक थोडासा हेल आहे, मराठवाडी बॅकड्रॉप आहे आणि ती लाघवी वाटावी, गोड वाटावी एवढीच ती ग्रामीण आहे.
हां हां
तुमच्या दोघांची खूप सुंदर जोडी जमले. तुमच्या अभिनयाची जुगलबंदी पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांना. ते काय काय सांगता?
नाही नाही, जुगलबंदी हा शब्द खरं तर म्हणजे कुठल्या कुठे हा जुगल हंस आहे, त्याच्यामुळे आमची आमची बंदीच आहे सगळ्या बाजूनी. का नाही, मी अगदी प्रामाणिकपणे सांगतोय, कारण हे आता ते काय कधी कधी असं प्रत्यक्ष कौतुक केलं की ते खोटं वाटू शकतं, पण पन्नास वर्ष कारकीर्द झालेल्या अभिनेत्रीबरोबर आपल्याला रंगमंचावरती उभं राहता येणं हीच फार जमेची बाजू असते आणि तीच सांभाळायचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही त्यांना ओपनिंगला पाठवून मग त्याच्यानंतर आम्ही सिंगल काढायला असे तयार राहणार आहोत, तुम्ही मारा आम्ही धावायला तयार आहोत. तर अशी ही आहे आणि ती आम्हाला अभिनयाची जी केमिस्ट्री आहे ती अनुभवायला मिळते.
तर नाटक रंगभूमी काय आहे तुमच्यासाठी आणि रंगभूमीबद्दल चार शब्द, आणि तुम्ही कविता खूप सुंदर करतात, तर कविता.
मला वाटतं पन्नास वर्ष काम केल्यानंतरही हे चेहऱ्यावरचं हसू, हे सौंदर्य आणि ही ऊर्जा कायम राहणं म्हणजे रंगभूमी आहे, बरोबर की नाही?
अगदी खरं,
कारण तुम्ही कितीही मालिका आणि कितीही सिनेमे करा, पडदा उघडल्यानंतर आजही विदाऊट माईकचा जो सगळ्या रंगमंदिरात आवाज ऐकू जातोय, ही रंगभूमीची देण आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्याविषयी?
Absolutely true. मुळात रंगभूमीच आम्हाला ही ऊर्जा देते. रंगभूमी आहे म्हणून आम्ही आहोत, प्रेक्षक आहेत म्हणून आम्ही आहोत. ही विचारधारा स्वतः ठेवली मनात कायम तर आम्ही खेळाडू आहोत. आणि प्रेक्षकांशिवाय जसं I P L रंगत नाही तसंच आहे. <laughs> प्रेक्षक जेव्हा येतात तेव्हा ते कीर्तन करायचं का कीर्तन करायचं प्रेक्षकांनी ठरवायचं आहे. आम्ही आमच्या बाजूने हंड्रेड पर्सेंट देतोय, तुम्ही तुमच्या बाजूने दोनशे टक्के द्या, म्हणजे मग ह्या खेळात मजा येईल तुम्हाला.
मजा येईल, मजा येईल, बरोबर आहे.
अनुभव.
प्रशांत <laughs> प्रशांत हा विनोदाचा म्हणजे बादशाह आहे म्हटलं तरी चालेल रंगभूमीवरचा, कारण त्यांनी नुसतं तोंड जरी नाही उघडलं तरीसुद्धा लोक हसतात, तोंड उघडलं तर आणखीच हसतात. म्हणजे मग त्यांनी काय करावं की नाही हसणार असा कधी वेळच अशी येत नाही. त्यामुळे त्याच्यासमोर खरं विनोदी नाटक करणं ही प्रत्येकाचीच एक शे प्रशिक्षण आहे. ते प्रशिक्षणाची अपेक्षा परीक्षा आहे ती, आणि त्या परीक्षेला खरं उतरण्यासाठी आम्हाला आमच्या बाजूने प्रयत्न करावे लागणार. पण ह्यांनी इतकं सुरेख लिहिलेलं आहे, त्याची मांडणी इतकी छान आहे, अशी गुंफण इतकी छान केली आहे, गोड केली आहे, त्यामुळे लोक ह्यात रमणार एवढं नक्की. पण प्रशांत हा आमच्या मागे आहे आणि त्याचं असणं आमच्या मागे हे आम्हाला खूपच आनंद ऊर्जा देणार आहे.
खूप आहे, ऊर्जा देणार आहे.
तर नाटकामध्ये तुमच्यातला लेखक जास्त असतो का तुमच्यातला अभिनेता?
हे समोरून तुम्ही सांगू शकाल.
दोन्ही आहे सध्या.
हो, पण धाकधूक दोघीची दोन्हीची असते, कारण प्रत्येक कसोटीवरती लोक आपल्याला तपासणार आहेत, काम चांगलं होतं आहे का आणि लेखन बरं आहे का, त्याच्यामुळे धाकधूक दोन्हीची आहे.
<laughs> हां,
पण मला असं वाटतं की त्या त्या वेळेला ते ते प्रासंगिक काय गरजेचं आहे त्याच्यानुसार काम करायचा प्रयत्न करतो. आत्ता जर लिखाणामध्ये काही कमी पडत असेल तर ते लिहायचा प्रयत्न करू शकतो, अभिनयामध्ये काही कमी पडत असेल तर ते भरू काढणं.
आता तीन दिवसात नाटक आलं तरी अजून ह्याच्या डोक्यात काहीतरी आहे की इथे आपण कमी पडलो आहे, जरा हे करावं ते करावं, आणि ही का हे करावं हे करावं असं वाटण्यासाठीच तर रंगमंच असतो ना, प्रयोग असतात.
हो बरोबर, कारण बरोबर
त्यामुळे हे अजून अजून भरून निघेल नाटक, अजून भरून निघेल आणि प्रेक्षक अजून त्याची बहरत जाईल आणि त्याचा आनंद घेतील.
बरोबर बहरत जाईल ते.
आणि रंगभूमीवरचे लेडी सुपरस्टार म्हणून तुमचा आम्हाला खूप अभिमान वाटतो अभिमान वाटतो.
Thank you.
आम्हाला पण आहे.
हो.
Thank you so much.
तर नाटक ज्यांच्यामुळे सुंदर दिसत ते बॅकस्टेज आर्टिस्ट, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचीच ही सगळी किमया आहे आमच्या.
त्यांच्याशिवाय नाटक उभं राहू शकत नाही.
करेक्ट आहे.
आम्ही त्याच्यावरचे बाहुले आहोत, पण मेन आम्हाला घर स्ट्रक्चर उभं करून दिलेली माणसं, त्यात म्युझिक दिलेले, लाईट, प्रकाश, सगळ्याचा संयोग इथे व्हायला लागतो, तेव्हाच ते उत्तम नाटक होतं. आणि बॅकस्टेजशिवाय आम्ही काहीच करू शकत
दिसतात चार, मागे बावीस लोक कामाला असतात, त्याच्यामुळे ते ओझं उचलून हे घर उभं करतात, आम्ही फक्त बागडतो.
नाही. हो ना. <laughs>
नाटक येणार आहे एकवीस मार्चला, तर प्रेक्षकांना आवाहन करा.
या प्रेक्षक, नाटक आम्ही तुमच्यासाठी सादर करतोय, तुम्ही नाटकाचा आनंद घ्या आणि घरी काहीतरी छोटंसं घेऊन गेला तरी हरकत नाही, एवढा आनंद भरपूर घ्या.
नक्की घ्या, वाट पाहतोय.